नमस्कार, मी सुनील गोडबोले, मराठी चित्रपट, मराठी मालिका याच्यामध्ये काम करणारा एक कलाकार. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 64व्या महापरिनिर्वाण दिनी माणुसकी प्रती करूया रक्तदान. रविवार दिनांक 6 डिसेंबर सकाळी 9 ते रात्री 9 हा रक्तदानाचा जागर. बहुसंख्येने उपस्थित राहा आणि सहभागी व्हा. स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, पुणे स्टेशन, पुणे 1. याचे संयोजक आहेत माझे अतिशय जवळचे मित्र Umesh Chavan, अध्यक्ष, रुग्ण हक्क परिषद, महाराष्ट्र प्रदेश. तेव्हा माझी आपल्याला विनंती, बहुसंख्येनं सहभागी व्हा आणि रक्तदान करा. धन्यवाद.